हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचे काय जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
अहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
करुणी उचित, हो करुणी उचित प्रेम घाली हृदयात, दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, धांगड धिंगाग,
अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या
कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु एका,
डौल फिरवितो तुम्ही डुगु डुगु एका.
डौर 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 फिरवितो, तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौल फिरवितो, डुगु डुगु ऐका.
डुगु ऐका.
तुम्ही डुगु डुगु ऐका.
पिंगळा महाद्वारी, बोले बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे जरी नाही काल मग दुसरा येईन, सरत शेवटी काळ बांधून नेईन. एका जनार्दनी आमचे काय जाईन. पिंगळा महाद्वारी, बोले बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. बाबा, पूर्वीच्या काळी दारात पिंगळा यायचा, माहिती आहे ना पिंगळा? पिंगळा माहिती आहे का दादा तुला? पिंगळा माहिती आहे का? पिंगळा दादाला फक्त मुंगळाच माहिती, पिंगळा माहीतच नाही. त्याचा तरी काय दोष आहे? पिंगळा यायचा पूर्वी दारात. बाबा किती वाजता यायचा हो? दुपारी 2 वाजता, 2 वाजता का संध्याकाळी 5 वाजता? पाटपाट यायचा पिंगळा. तो आपल्याला सावध करायचा बघा. पाटोपाट यायचा 3-4 वाजता आपल्याला जागा करण्यासाठी, आणि तो आपल्याला उपदेश करायचा, आता जागा रे भाई नो जागा. जागा करण्यासाठी यायचा पिंगळा. पूर्वी दारात पाटोपाट पिंगळा दारात यायचा राजदीप महाराज. आता पाटोपाट दारात पिंगळा येत नाही, आता बटरवाला दारात येतो. बटर घ्या, बटर घ्या, बटर घ्या, बटर घ्या. काळ बदललाय ना अहो, इतका काळ बदललाय. पूर्वी जसं पाटोपाट पिंगळा दारात यायचा, आता बटरवाला दारात येतो. माई माऊलीने आता काळ इतका बदललाय, इतका बदललाय. पूर्वीचा काळ आठवा, पूर्वीचा काळ आठवा. पूर्वीच्या काळात माई माऊल्या हांड्याव हांडा, हांड्याव हांडा लांबून विहिरीवरून पाणी आणायचे बरं का डॉक्टर साहेब. आता इतका काळ बदललाय, आता किचनच्या वाट्यावर पाणी आलंय बघा. आमच्यासारखा महाराज जर पाणी पिण्यासाठी जर घरी गेला ना, ते आम्हाला पाणीच देणार नाही. डायरेक्ट नळाची नळीच घ्यायची आणि महाराजाच्या तोंडात खुपसायची. काय प्यायची तर पी, पिऊन झाल्यावर नळ बंद करून निघून जाय. इतका काळ बदललाय.